गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. काय चाललं, झालं का नाही चहा पाणी? हा जरा तसं. तर इकडे टाकले आहेत मी, हा बघा रगी वाळू घातल्यात भावंड बहिणो. पाणी आलं होतं आमच्याकडं, पंधरा वीस दिवसाच्या नंतर पाणी आलं बघा. मग त्याच्यामुळे आहे ना रगी धुतलेले, रात्री वाळल्याच नाहीत. म्हणजे काल धुतले होते बरं का, रात्री वाळल्याच नाहीत. काय सांगू तुम्हाला, लय थंडी वाजली. <laughs> दाजी मला असे बोलायला लागले तर बोलले तुला समजत नाही का थंडीचे दिवस चालू तर, हां आणि तर रगी धुतल्यास आहे का आता अंगू. म्हणजे तसे जेवढ्या पाच सहा सात आठ होत्या तेवढ्या रगी धुवून टाकलेल्या मी. आणि असं लय थंडी वाजली. मग आज सकाळीच टाकल्यात वाळायला. आपलं घर कधी होईना असं एवढं होई भावंड बहिण. हा बघा, आहे का आहे का. इकडे पहिली बार मी तुला तुम्हाला आणून दाखवले आता. म्हणलं आज म्हणलं चला तुम्हाला बाहेर वरचा नजारा दाखवा. तर हे बघा, हे नाही का ते याचं काम झालं आ, गोदामाच्या पुढे नाही का ते रो म्हणजे रो हाऊस व्हायला लागले तर तर हे त्याचं काम आहे आपल्या घरापुढचं नाही का. म्हणलं चला तुम्हाला दाखवत. हा बघा, आपलं घर कधी होईन असं होय. वाव माय गॉड, मी तर लय खुश होईन भावांनो बहिणो असं जर आपलं घर व्हायला तर ना. बघा हे का मस्त आहे. जरा गोधड्या वाळू घालला, आम्हाला गोधड्या वाळू घालतं झाले. <laughs> गोधड्या रगी आहे ना भावांनो बहिणो, बघू शकताय बघा. हे का अशा टाकल्यात मस्तपैकी. हे इकडं आपलं घर हा का बघा, दिसतेत का? आता इथं आपल्याला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे आज, बेत करू का होय? टाका मला कमेंटमध्ये, एक एक कमेंट करून सांगा की आज संध्याकाळचा बेत इथं करू का नको. किती मस्त वाटेल ना खुल्यामध्ये छानपैकी. इथं चूल मांडते है ना, आणि छानपैकी बेत करू. हे काय आपली चीज. आता आपल्याला चिचा खायला चांगलं झालं म्हणजे कारण कसं माहितीये का, हात पुरण ना आपल्या. हे बघा, हे का आपलं चिचाचं झाड. हे का आता हात पुरतोय, पहिला हात नव्हता पुरत आहे. गोरख चिच झाड आहे हे. हे इकडे सगळे वडऱ्याचे घरात, वडरी गोसाई इकडे सगळे राहते ते बघा. हे का दिसलं का बघा भावना बहीण आहे का, असं चाललंय. म्हणलं चला तुम्हाला दाखवत एक व्हिडिओ करून. अशा रगी वाळू घातल्या तर हम्म. त्याला वाटलं मी खायलाच आणलंय त्याला काहीतरी. मस्त वाटलं बाबा. उन्हाळ्यात चांगलंय असं झोपायला, मस्तपैकी थंडगार वाटण आहे ना. पण ते काय कुलूप लावते ना, हे इथून पायऱ्यात हा, हे बघा इथून जे आहे का हे पायऱ्यात, हे इथून ते जिना करणार उतरायला चढायला. आणि बाकी तिकडं तर काम चालूच आहे का बघ, दिसतंय का बघ, तिकडं पण बांधकाम चालू आहे. आता दो काय दोन चार वर्ष लागणार आहेत हे काम सुरू. सरकारी काम शेवटी काय धड चांगले नसते तो हे काम. कायला का पाणी भेटतंय का काय, आपलं किती का पण असलं आपण आपलं घरचं अं, पाणी वगैरे व्यवस्थित चांगलं हे करतो ना. हे तसं नाही, हे उगं बांधायचंय म्हणून बांधायचंय आणि फेकून द्यायचंय, असे काम. हे गोदाम पण तुटणार आहे आता. तर असे काम ते उगं ते नाही का अं, जागा गुतवायचे कामच भावनो बहिणू, जागा गुतवायचे. आणि याला हे पण कशात माहिती आहे का तुम्हाला एक सांगू का, इटा बघा, याला इटा सिमेंटच्यात, हे बघा दिसले का, काय का सिमेंटच्या इटात हे. तर ते इटा आहे ना जास्त दिवस हे नाही होत म्हणतात, म्हणजे घराला एक तर चलत नाही ते इटा. अहो त्याला पाणी सुद्धा कोणी मारायला नाही आलं. तुम्हाला काय सांगू भावनो बहिणो, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ते शेवटी सरकारी काम, सरकारी आहे ना, काही कामाचे नाही, काहीच कामाचं नाही. मी तर म्हणते एक वर्ष पण टिकणार का नाही कामाची ती बिल्डिंग. खरी गोष्ट सांगायची भावनो बहिण, खरी गोष्ट सांगायची. कारण की जसं त्यात समजा पहिया बांधला ना, तर त्याला एकदा पण पाणी नाही मारलेलं, एकदा पण पाणी नाही मारलेलं. पैसे खाऊ धंदेच हे, फक्त पैसे खाऊ. असं आपल्याला तरी काय करायचंय होय, जसं त्याचं होय, आपल्याला थोडं राहायला जायचंय. पण एक वर्ष सुद्धा टिकणार नाही बघा ही बिल्डिंग. हे माझा शब्द आहे तुम्हाला बघा, तुम्ही माझ्या संगीत खरंच बोलले नाही. आता ढसळायला लागली ती, म्हणजे आताच तिच्या इटा पडायला लागल्यात बघा. सरकारी कामं कसे असते तो, पैसे खायचे धंदे, फक्त पैसे खायचे आणि बाजूला व्हायचं है ना. सरकार कुठं बघत बसायला तो की कुठं यायने किती चांगलं बांधलंय आणि किती नाही, अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळं आता मला पण वाटायलंय की आपण रो हाऊस न बनव न घेता आपण आपलं म्हणजे स्वतः आपल्या अं, आपण स्वतः जाऊन बघायचं, आपण स्वतः पाणी द्यायचं, ते किती का पण चांगलं ते घर, हो की नाही भावनो बहिणो. कारण की घर एकदाच होतंय, बार बार जीवनामध्ये घर नाही होतंय बरं का, आणि ते खूप मेहनतीचं असतंय आपल्या. त्याच्यामुळं आहे ना मी पण आता हे माझ्या मनातला विचार सोडून देणार आहे, रो हाऊस रो हाऊस मला नाही घ्यायचं रो हाऊस. मी जे हाल बघायला लागले का हे याचे, तर मला समजायला लागले. कारण की मला लय जण म्हणले संगीत रो हाऊस नका घेऊ, कारण की ते काय पाणी मारतात व्यवस्थित का सिमेंट टाकतात का काय, आपलं बांधायचंय म्हणून बांधायचंय, नको वाटायले. आपले कसं आहे माहिती आहे का, चार पैसे जाय ना का आणि आपल्या डोळ्यासमोर होत आहे चांगलं काम व्यवस्थित, हो की नाही भावनो बहिणो. अशी गोष्ट टाका मग एक एक कमेंट करून, है ना. लागा ना का अजून दहा वर्ष, होय लागा ना का अजून दहा वर्ष संगीता इथं राहिलं तू, संगीता ताई दाजी आणि आम्ही आपण सगळा परिवार राहू तिथं, पण आपल्याला रो हाऊस नको रे बाबा. भावनो बहिणो खरे खोटे टाका मग एक एक कमेंट. लव you सगळ्यांना, बाय, टेक केअर घ्या सगळ्यांनी.